नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. कैलास दादा नमस्कार, दोन नंबर लाईक डन. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सुपर शॉट अभिनेता भाऊ नमस्कार म्हणत आहे तुम्हाला एक कैलास दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक मिनिट. सुपर शॉट अभिनेता ओळखला का ताई? कोण आहे नाव नाही सांगू शकत. याच्या आधी आलेले असं वाटतंय मला, म्हणजे कॉमेंट छान छान करताय आणि लाईक डन फर्स्ट केलंय. कोणीतरी आपल्या युट्यूब फॅमिलीचेच असणार आहे. कॉमेंट्स करा एक मिनिट. हो दादा, माझे भाऊ आहे, पण नाव काय आहे? तुषार आहे, सॉरी.
दुपारा झोपून
मग जेवायचं का?
मनोज दादा आहे का ते?
मनोज दादा.
मनोज दादाच आहे का? मनोज दादा मी वाटलेलं, मी तेच म्हटलं मनोज दादा असणार आहे.
कशाला उभी?
मी थोडं आत गेलते, पण मला वाटलेलंच मनोज दादाच असणार आहे.
बेबी.
अ बनवते म्हणा.
भाकरी झाली का? 5 मिनिट हा.
झालं, बनवायची फक्त बाकी. पहिले सांगितली नव्हती, बाहेर गेलतो. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ.
Your sun and the clouds were out in the sky. Flowers filled her garden.
नमस्कार नमस्कार. कशी आहे तू? मस्त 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 आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
The sun and rain
The sun and rain
made up a plan.
Comments करा म्हणजे कळेल.
They said
They said
that when
that when
the flowers faded,
the flower faded,
they would take
comments करा, कॉमेंट्स करा.
them up to the sky.
आज काय मेनू आहे जेवणाचा?
And
आज जास्त काहीच नाही, चपात्या बनवलेल्या आहे, भात बनवलाय आणि भाजीचं ताई बघणार आहे.
now sometime
दाजींची बहीण म्हणजे ताई बघणार आहे आज भाजीचं.
Rain and the
माझं फक्त भात, भाजी आणि भाकरी बनवून ठेवते मी.
Come down
together.
Together.
Hey, hey, To the earth.
फोन आहे.
हा, ए
हा?
हे आले बघ.
हा, बिझी आहे. क्या?
दो ब्लाउज है स्टिच करने के लिए.
आणि ब्लाउज?
हाँ, ब्लाउज.
कब चाहिए?
वो नेक्स्ट फ्राइडे और थर्सडे पॉसिबल है वो?
डेट बताओ, डेट.
29, 30.
29, 30.
9. हाँ.
हाँ, ओके, ठीक है.
हाँ, दो ब्लाउज है. वो मेजरमेंट का है, सासमा का है, सासमा का वो मेजरमेंट का ब्लाउज है.
मेजरमेंट.
वो एक लाइनिंग लगा है, एक इसका अंदर है, एक साड़ी के पास है.
हाँ.
वो फॉल लगा है एंड जिगजैग.
हाँ, जिगजैग का मशीन है, हाँ, जिगजैग.
हाँ, ये इसलिए कट करके एंड फॉल उसका ब्लाउज इसके साड़ी का पास है.
हाँ.
साड़ी का
हाँ, लेकिन वो ब्लाउज मेजरमेंट इसका
इसका ऐसे में ये मेजरमेंट का ब्लाउज है.
सेम मम्मी का उनका दोनों दोनों सेम मेजरमेंट.
हाँ, मम्मी का है. हाँ, वो भी.
उसको भी लाइनिंग लगेगा लेकिन.
हाँ, दोनों को भी लाइनिंग लगेगा. हाँ.
और फॉल.
हाँ, और फॉल.
Okay, thank you.
हा, तुम्हाला कोण
नाही, जेंट्स जेंट्स.
Even now,
Even now, sometimes the
sometime, the rain
दाजी कुठे आहे?
rain
मुलींचा अभ्यास घेत आहे दाजी.
and the
and the
sun come
मुलींचा अभ्यास घेत आहे, कस्टमर भरपूर.
sun come
down together
down together
to the earth.
मुलींचा अभ्यास चालू आहे.
to the earth.
A colorful rainbow
A colorful rainbow
comments करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे लाईव्हला.
comes
like करा, चॅनलला
comes
with them.
subscribe करा.
with them.
People see the rainbow and remember
People see the rainbow and remember that it
that it इकडे is the home
comments करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे लाईव्हला. like करा, चॅनलला
the home
of all
subscribe करा.
of all flowers that
flowers that faded away.
faded away. तर उद्या पण एक करू शकतो ना?
सर सर गोय द्या. तिथे रस्ते टाकले गोय सकाळ
हा? काय?
ते नाही माझ्याशी.
ते लावून लावून रस्ता.
नाही नाही, तसं काही नाही. मुलींचा अभ्यास चालू आहे, मुलींचा अभ्यास चालू आहे.
ऐ,
तिकडे नमस्कार घाला.
दादू दादू, एक एक बघा, एक एक घेऊन
हा, म्हटलं तिकडे नमस्कार आला.
दादू, एक एक घेऊन असं एक करायचं, असं एक
ताई जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.
आणि डिक्टेशन वर.
भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
भाकरींचा फोन आलता का ग?
चार चार आहे, चार.
तिथं सांगते ना.
मी केलता, मला वाटलं तीच आहे आता.
बाई झोपशा.
दादू, तुम्ही
होईल होईल.
जेवून घ्या, झोपशा.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मला तरी लागतो. जीव झोपून झोपशी.
मी नाही झोपणार.
हा ना.
मी तुझ्यापाशी झोपणार.
हा, मग तसं.
ती साडी मला तर तशीच वाटते, ते ब्लाऊज दोन्ही पण तुम्हाला घेतलेली साडी सारखीच.
कोणती? हा.
दाजी, मी खूप बिझी असतो म्हणून लाईव्हला येत नाही.
जेवून घ्या.
ओके ओके, माहित आहे दादा.
कोणता पाहिजे
चालते चालते, माहित आहे.
मग असं जवळ आहे.
आणि दादा, आमच्या लाईव्ह कमी, आता कमी झालेले आहे.
दिदीला किती किती मार्क पडले?
गुजरात,
आता कुठं आहे दादा तुम्ही? घरी आहात का गाडीवर आहात?
तरी बघ जेवायचं नंतर होय.
कर्नाटका.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
उद्या सुट्टीच आहे.
मोठी बारीक आहे.
असेल जैन असेल.
निवडणूक.
त्या आवडीचा कलर साडीचा.
हा.
<laughs>
बाई पिशी घे
सेम पण.
कोणची?
हा, मुंबईला हो का? गाडीवरच आहे म्हणजे.
इकडे आण.
दोन्ही दोन्ही सेम तसेच आहे, त्याच याच्यामधले मिक्स कॉटन.
हा.
कशीची?
कपडा कोणाची नाही
मग.
तसंच आहे.
असला दाखव.
कशीची? तुला.
असला कपडा
दादा काळजी घ्या, काळजी घ्या, तुम्ही गाडीवर आहात.
ब्लाऊज पीस
हम्म. तीच आहे ना.
साडी वेगळा आहे आणि तो वेगळा आहे.
साडीचा फाडायचा आहे, फॉल लावायचा आहे.
मला लय असं कलर आवडतो.
आणि हे ब्लाऊज.
सूत किती मस्त आहे बघ.
हम्म. कसे आहे का?
तिच्या सासूच आहे.
ताई भाकरी पाठव मला.
हा.
ओके ओके, चालते चालते. आणि आपल्या ऑर्डरच्याच भाकरी आहे दादा. दादा ऑर्डरच्याच भाकरी आहे या.
बाथरूम लावा, दरवाजाला बाथरूम.
लावून.
मनोज दादा ऑर्डरच्याच भाकरी आहे.
तुमची दुकानदार नाही का?
हम्म.
पाचशे 600 त्यांच्या एवढी काय घ्यायची नसते का?
ऑर्डरच्या भाकरी आहे त्या खूप नाजूक थापावं लागतात आणि व्यवस्थित तशा छोटे छोटे.
त्यांचं ते असं बाळा
हलकी साडी.
हम्म. आणि एकदम म्हणजे असा
हा.
कलरच लय म्हणजे.
आपल्या गावच्या मोठमोठे पटपट पटपट होतात ना, यांना थोडासा टाइम लागतो.
मला वाटलं तिचा कपडा.
हा यो यो क्लास यो होता बरं का पटकन.
ते करते.
भाकर झाली का ग?
हा हा हे बघ भाजते.
भाकर झाली का?
आलेत काय अंकल परत?
आमचा उद्या
हा.
हा
लवकर जेवतो, लवकर होत ते तर.
काय ते त्याला एकट्याला
नाही नाही, मीच नाही चालू केले दादा.
कधी कधी बायकोच्या फोटो
मुंबईचं एक मुंबईवरून एक जण आलेला आहे इकडं.
आपण जेवलो का?
आता मला सांग, गावाला 5 रुपयाचं कोणी खायला त्या दिवशी मगाशी गेलो
नाही ना हो.
मुंबईवरून एक माणूस आलेला आहे आणि ती माझं एक कस्टमर आहे ब्लाऊज शिवण्यासाठी,
त्याला आता आपण असं करायचं.
आता
तिचा मुलगा,
आपण करतो.
ती जाय
आणि त्याला आपल्या इकडली सवय आहे महाराष्ट्राची भाकरी वगैरे खायची. तेव्हा तिला माहीत नाही, मग आमची जास्त ओळख येते तेव्हा ती म्हटली मला बनवून दे माझ्या मुलासाठी, म्हणून त्याच्यासाठी चालू केले ज्वारीची भाकरी.
आपण जेवलो कशा आपण आता काय थोडे प्रॉब्लेम.
आणि दादा 12 रुपयाला एक भाकर देते. जेवण झालं का? नाही नाही, जेवण बनवत आहे ताई.
ते काय एवढं म्हातारं नाही.
ताई जेवण बनवत आहे.
ते आता कसं एक तरी खाण्यापिण्याचं येणं येण्याचं
हम्म.
बनवलं तर बनवलं, नाही तर
हो, त्याच्यात भाकर नाही ना अंकलची.
एक भाकर त्याला लई झाली.
हो झाली, देता की मग.
पाऊस यायला लागला. काय पाणी नाही.
सर्वांचं स्वागत आहे.
कशी खा इथं पोरं
दाजींना बोला, मी विचारले म्हणून विचारले आहे. Okay okay.
Hello.
ओ.
हॅलो.
हा बोल.
हा बोला.
हम्म.
काय नाही, बसलोय.
फोन आला थोडं.
हा.
अनुषेड जेवतोय का?
अजून जेवत. मग आता भूक लागली, कामाला गेलती ना ती. हा.
एवढं लवकर मग कधी जेवता गावाला म्हणावं.
आम्ही नाही जेवत. मामी भाकरी बनवती ज्वारीच्या. हा, तिला भूक लागली, मी जेवत.
सांगते सांगते दाजींना.
माझ्या मग टाकून.
हा कर पण.
दर मामी संग, आई संग बोल.
हॅलो.
एक मिनिट घ्या. मला दादा नमस्कार घाला की.
हॅलो. हॅलो.
विचारलं म्हणून सांगते.
हा बोल.
नमस्कार नमस्कार मनोहर दादा, मनोज दादा, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
काय नाही अगं बायला जेवायला घालते, झोपली नाही आज दिवसभर.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भरपूर वेळ लाईव्हला आहे.
झोपली नाही दिवसभर, आता झोप येते.
मी लाईव्ह पाहत होतो.
अभ्यास चालू होता मुलींचा अभ्यास चालू होता.
भाकरी पातळ घेऊन म्हणलं आता भात कालवून खा, झोपला रे.
मुलींचा अभ्यास घेत होतो दादा जरा.
कसं आहे सगळं?
मनापासून नमस्कार तुम्हाला आणि लाईव्ह वरती
ते दोन तीन कॉमेंट्स वाचून जातात.
सगळ्या सदस्यांना नमस्कार. दाजींना बोल, मी विचारले आहे.
काल पोरीच्या सगळ्यात पोरीचा दादा बदलायले काय करते मोबाईल.
हा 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 आहे, समोरच आहे. उद्या श्रावण शनिवार आहे, उपवास आहे का? हो आहे. जेवण झालं का?
मग पोरीची झोपी कोणती गाल सुटून देत नाही.
सुजाता ताई अजून जेवण बनत आहे. सुजाता ताई आज शनिवार आहे, उद्या नाही.
जेवण झालं.
नेमकं तिथं
हो हो, उद्या शनिवार आहे.
<laughs>
चालतंय चालतंय.
आज शनिवार आहे तू म्हटली.
अजिबात नाही. त्यांची कपाट उघडी, त्यांची कपडे घेती, मनाला वाटलं तो ड्रेस
मी बोलते बोलले.
मग पावडर कसं काय?
घालती.
स्वागत आहे.
पुढच्या वर्षी आता इशूला घेणार, हिला नाही आणणार.
सुजाता ताई आज शनिवार आहे, उद्या नाही.
आमच्या पोरीला दमदाटी करतय हे.
हो.
ऐकलं का?
हं? मग झोक्यावर बसून नाही देत, कपडे घातली तर काढीत नाही. हा.
आणि उपवास शक्यतो नाही आहे, शनिवार नाही, सोमवार मला असतो आणि शनिवार दाजींना असायचा, पण ते आजारी होते म्हणून आता कुठलेच उपवास नाही धरायला लावले त्यांना मी.
ए डॉल आहे, दार नाही इथं, एक झोका आहे, झोका छोटा झोका बांधला इथं, याच्यावर बसता येत नाही कोणाला. हा, दार आहे असं गोल, त्याच्यात बसायचं.
भरपूर जण आहे, सर्वांना स्वागत, सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
काय झालं?
नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हा, अभ्यास कर आयुष्यो, अभ्यास कर, अभ्यास कर, येड्यावानी नको करू, अभ्यास कर जा.
अभ्यासासाठी या पोरी रडायच्या तर
हम्म?
तिलाच आणायचं आता, याला नाही आणायला लागलं.
हा, नेऊ तिला, नेईन जेवायला उद्या मी.
काय जेवण उद्या?
तिला घेऊन येणार आहे आम्ही.
कॉमेंट करा, भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा.
बघ त्या आई कशी आरडती पाहिलं का?
येशूला घेऊन येणार आहे.
आई कशी आरडती बघ.
आयडीचे नाव कसे आहे? मस्त, एकदम छान, एकदम छान, एकदम छान.
येशूला आणणार आहे, येशूला.
मनोज दादा छान आहे,
बापरे, अरे वा,
एकदम छान नाव आहे आयडीचे.
मजा आहे मग तुमची उद्या मग.
मग आज सासू नाही ना आज मी.
लिहिला माझं चुकलं आहे, एक चूक होत माणसाकडून.
तिच्या बापाला पण जाय रोप तिच्या मागून.
हो हो, चालते चालते. एक आणि ज्याच्याकडून चुका होत नाही तो माणूस का नाही? माणसाकडून चुका होत असतात, देवाकडून नाही होत. आपण देव तर नाही, माणूस आहोत.
चालतंय, स्वयंपाक झाला?
ओ काय कुठे लाईट गेली आमच्याकडे.
हम्म. हा, मला म्हणला चाकू घेऊन ये मगाशी.
जेवायला बसले ते अंकल, जेवायला बसले ते नाही ना?
हम्म? हो.
हा.
अंकलने सांगितलं.
बसले की तयारी गरम मसाला वाटून घेतला.
गाडी कोण चालवतो? तो दुसरा ड्रायव्हर असेल ना?
हे आणि घेतले पहिली सकाळी.
हा,
लिहिला माझं चुकलं आहे, एक चूक होत आहे माणसाकडून.
केली.
ओके ओके, चालतंय, काय हरकत नाही.
मोठी कोणती?
ते येशूला घेऊन येणार आहे.
ते रोटलं नाही वाटतं त्यांनी, ते मधूनच ते.
कोणती आहे पण मोठी गाडी? गाडी आहे.
अरे कांद्यात तेल वाटायचं का नाही अशा बाई?
हा
कांद्यात तेल वाटायचं का नाही?
हा हा हा.
नाही ते
अगं गाडी कोणाची आहे मोठी का
कुठे तेल?
हा एकदा यायचं ते
भाड्याने घेतली गाडी?
वत ना, वत ना.
टाकायचं एकदा.
ए,
अं,
तो कांदा परताय टाकेल तेल वाचलं का तेल.
दाजी असतील ना संतू त्यांच्या?
या आड्यात चालू आहे.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
सकाळी केला होता फोन, म्हणलं कामावर आहे.
रोज नाव बदलून बोलायचे म्हणजे छान वाटतं.
घराचं काम करायचं,
हो हो, मी पण तसंच करतो दादा.
घराचं काम करायचंय दाजीला फोन केलता,
आणि वाईट कॉमेंट्स कधीच नाही करत दादा कोणाला.
तेजसच्या आईला फोन केलता, मामाला.
झोपायला आलं.
दाजी कामाला गेल्यावर घ्यायला पाहिजे पैशाची आता बघितलं करायचंच आहे ना.
दोन भाकरी तीन चार.
लाईट गेलेली आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
आता 1 लाख रुपये खर्च जाऊ दे, एकदा होऊन जाईल.
एका एकाला एक एक लाख रुपये, एक एक लाख येतात एका एकाला.
महागाई चालली वरून मग. काहीतरी नक्की 2 लाखापर्यंत असं बांधायला 1,000 लाख रुपये
कांदा नको कांदा
ते पण त्याच्यात आहे, ते त्याच्यात आहे.
लाख.
तिकडे निघा पडेल.
नको म्हणलं उन्हाळ्यामध्ये. हा ते मग मामा लोकांचं उद्या पहिल्या जातील म्हणलं का.
माझे भाऊजी किती माझ्या ताईवर प्रेम करतात. हो हो, बायको नाही प्रेम करायचं मग कुणावर प्रेम करायचं ताई?
कांदा कांदा.
तुझ्या ताई बायको प्रेम नाही करायचं मग कुणावर प्रेम करायचं?
गोळा कपडे उद्या टाकू आणि घालून घेऊ, मग नंतर बघू संध्याकाळ भाकरी.
सिद्धेश दादा आलेले आहेत.
डोक्याला अजून दाखवायचं.
हाय ताई, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद.
परी तुम्ही तिला चिटकायला पाहिजे तरी द्यावं तरी इकडे.
हा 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 हा. हा, मग काय नाही. ए, गप्पा.
मला नाही वाटतं ते आईने दिलेला मसाला पण तिखट आहे, त्यांनी पण त्रास होऊ शकतो तुम्हाला.
हा.
तो मसाला मला कर.
काय करताय? शुभ संध्याकाळ ताई.
उष्णाचा तास बरं आहे ना?
शुभ संध्याकाळ दादा.
काय करताय दादा ताई?
उष्णाचा तास बरं आहे ना म्हणलं. ए, पडशील बाळा.
मी भाकरी बनवते आणि भाजी भाजी बनवते.
हा हा हा.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय काम?
लाईट गेलेले आहे.
हा, बरं आहे ना, बरं आहे.
आदिती ताई हॅलो, काय चालू आहे? जेवण बनवायचा कार्यक्रम चालू आहे. सगळे मजेत ना? हो हो ताई, मजेत आहे.
हो आदिती ताई,
काहीतरी करायचं आहे.
तुम्ही कशा आहेत आदिती ताई? आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
आज उपवास आहे ताई तुमचा?
भरपूर
आज कसला उपवास?
शनिवार.
शनिवार. हो हो, शनिवार उपवास. तेव्हाच मनोज दादा म्हणत होते सुजाता ताईला,
हा हा आज श्रावण शनिवार.
ए बाळा निर्वी, ए परी, इकडे जरा, इकडे फडका आण पुसायला इकडे. लवकर इकडे. इकडे पाणी सांडलंय
बावड्या दिला का बावड्या?
भाऊजी तुम्हाला स्वयंपाक करा मदत करत आहेत का?
फडका आण लवकर.
हो हो
हो हो, लाईट गेली त्याच्यासाठी. सिद्धेश दादा, आदिती ताई हाय हाय म्हणत आहेत.
धर.
मुलीकडे लक्ष राहू द्या. हो हो ताई, मुलींचं खूप टेन्शन येत आहे, काळजी घ्या.
हो हो ताई.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
धर बरं.
मुलींचं खूप टेन्शन येत आहे.
आणि ताई किती एक आठवड्यातच कितीतरी हे झालं.
हाय करते परीला.
हाय
आदिती मावशी हाय.
आदित्य मावशी, हाय.
कांदा कापत आहे.
लाल म्हणून कांदा चांगला नाही झाला ना.
भाकरी बाकीच होतं तेवढं तेल टाकलं त्यांनी, तेव्हा म्हणत असेल तेवढं टाका आता तेल त्याच्यातलं टाका.
हा.
हाय पिल्लू,
आणि पुरतं एवढं टाकलं तर सोडलंच नाही. सोडून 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 म्हटलं कसलं.
नशीब आहे तुम्ही, चांगला जोडीदार मिळाला आहे तुम्हाला. हो का? हर्षू फॅमिली लोक हॅलो ताई, नमस्कार नमस्कार दादा, गाववाले दादा.
हो हो.
सिद्धेश दादा म्हणतात आदिती ताई बरोबर बोलायला तुम्ही एकदम बरोबर. हा हा, आदिती ताई बरोबर बोलल्या.
आदिती ताई बरोबर बोलले. आदिती ताई पोलीस आहेत, तेव्हा त्यांना जास्त माहित आहे.
आज चालूच आहे ना.
झालं का स्वयंपाक?
चालू आहे.
गाववाले विचारतात. ए
चालू आहे गावाले, चालू आहे पाऊस. ते पाऊस पण चालू आहे आणि स्वयंपाकही चालू आहे.
हे बघ,
अ?
पाऊस
कुठे गेले?
वाटी पुसून टाकू का?
हा, टाका.
काय
आधी ती त्यांची कॉमेंट्स बाहेर झालेली का?
आजकाल खूप हरामखोर फिरत आहे, काळजी घ्या, मुलींचे लक्ष द्या.
हो हो ताई.
पोलीस ताई आहेत बघा इथला, पोलीस आहेत लाईव्हला आलेले,
हा हा का मग
ते म्हणतात मुलींकडे लक्ष द्या.
मग
मावशी कोण आहे? आमची मोठी बहीण आहे, ताई आहे, आमची ताई आहे.
मावशी नाहीये, ताई आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार करत आहे सगळ्यांना. ताई दादा पाऊस आहे का?
दाजी आजारी पडला होता ना.
आत्ता चालू झाला आहे, पाऊस चालू झालेला आहे.
ते विचारत होते, स्वयंपाक चालू आहे का भेटला?
सॉरी सॉरी, ओके, चालतंय चालतंय ताई, काय हरकत नाही. विजय दादा हाय. सिद्धेश दादा म्हणतात मुलींची काळजी घ्या, धन्यवाद दादा. आज काय स्पेशल जेवणात? आज साधंच जेवण आहे.
कांद्याचे रसा,
ताई ताई ओके ओके.
कांद्याचा रस्सा आहे म्हणजे.
विजय दादा हाय. आदिती ताई हाय म्हणत आहे. सिद्धेश दादा कशा आहेत ताई? तुला विचारतात कशा आहेत ताई.
हो बरे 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 आहे, ठीक आहे.
दाजी आजारी होते ना, तर मग गावी होते त्यांच्या.
माझ्या बरोबर आलेले आहेत गावावरून. सुजाता ताई म्हणतात नमस्कार मावशी.
नमस्कार नमस्कार.
हा, टाका की. त्यांना ना मसाला मारायचा. हा, इकडे काय बघा चाललंय. मस्त दोन भाकरी करायला मोठ्याला वाडा.
हा का मोठ्यालाच कर म्हणजे काय कळत नाही बस.
चार भाकरी झाली ना त्यांच्या.
आदिती ताई म्हणतात कशा आहेत ताई? छान आहेत. लाईव्हला लाईक करा, अंधार झालेला आहे पूर्ण. श्री स्वामी
सकाळचाच मसाला टाकायचा.
हा हा, जरा मसाला
समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कांदाच
वाटून ठेवायला लागेल.
ढवळा दिसतोय अजून.
भरपूर लागेल.
जरा परतल्यावर सांग मला. म्हणजे परत.
हा, काही नाही. हॅलो, चला बाबा. गरम झाले गॅस पशी, बाहेर गेलाय.
लासलगावला या मला भेटायला एक दिवस. ओके ओके, नक्की नक्की.
ओके ओके.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जास्त लावते गॅस ना ते तिकडे.
खालच्या साईडला.
ऐकलेलं आहे मी.
बरी उघड झाला पाहिजे.
अगं पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे सगळा येतील आतमध्ये.
मच्छर आहे. फुगली फुगली.
पाऊस नाही येणार मच्छर.
नाही.
काय
शेवटची जागा त्यांना.
हा?
माझ्या दोन तीन वाजल्या होत्या.
नाही.
आलता चांगला म्हणून.
ए, काय चाललंय?
ए,
परी, काय बारीक आहे तू?
आ?
एवढं पाणी ओढलं मोठं पाणी.
बघ किती 2 मिनिटात किती पाणी पाणी करून जातो पाऊस, बघितला का?
चालतं तर बाय सर्वांना. बाय.
काय ना, 2 मिनिटं टॉर्च लावून द्या म्हणजे कळेल.